अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
Welcome to SGM Education Group, creating future ready professionals. Modern campus, peaceful learning environment, strong industries connection that open doors to internship with top MNCs, excellent placement opportunities, courses in engineering, pharmacy, nursing, Ayurveda, education and paramedical science. Admission open for KG to PG. Apply now.
Sarpanch Shrikant Phad यांनी आंदोलनाचा इशारा देताच परळी गंगाखेड राष्ट्रीय महामार्गाचं रखडलेलं काम झालं सुरू, रास्ता रोको आंदोलन स्थगित. परळी गंगाखेड रस्त्याचं रखडलेलं काम तातडीने सुरू करावं यासाठी रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दाऊदपूरचे सरपंच श्रीकांत कांताभाऊ फड यांनी देताच प्रशासन खडबडून जागं झालं आणि रखडलेलं काम सुरू केलं. मागणीला यश आल्याने सरपंच श्रीकांत फड यांनी 30 जून रोजीचे रास्ता रोको आंदोलन तात्पुरतं स्थगित केलं असून नागरिकांच्या अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न सोडवल्याबद्दल प्रशासनानं आभार व्यक्त केले. परळी वैजनाथ ते गंगाखेड या राष्ट्रीय महामार्गाचं काम गेल्या काही दिवसापासून बंद होतं. यामुळे नागरिक, वाहनधारक, गावकऱ्यांची गैरसोय होत होती. तसेच रुग्णांची ने आण करण्यासाठी वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागत होती. मागील वर्षी पुलाचं काम अर्धवट असल्याने सरस्वती नदीला आलेल्या पुरामुळे 2 ते 3 वेळा 2 दिवस शहराचा संपर्क तुटला होता. याबाबत वेळोवेळी सांगूनही रस्ता आणि पुलाचं काम केलं जात नसल्याने दाऊदपूरचे सरपंच श्रीकांत फड यांनी सदरचं काम तात्काळ पूर्ण करण्यात यावं, अन्यथा 30 जून 2025 रोजी रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा निवेदनातून कार्यकारी अभियंता राष्ट्रीय महामार्ग उपविभाग परळी वैजनाथ यांना दिला होता. याबाबत तहसीलदार व्यंकटेश मुंडे, संबंधित विभागाचे अधिकारी व दाऊदपूरचे सरपंच श्रीकांत फड आणि सहकारी यांच्यात चर्चा झाली. सदरील रस्त्याचे तातडीने काम सुरू करून पुलाचं कामही लवकर पूर्ण करण्याचे आश्वासन संबंधितांनी दिलं. इटके कॉर्नर येथीलही कामास प्रत्यक्षात सुरू करण्यात आलं आहे. शक्तिकुंज वसाहत गेटजवळ शाळेसाठी विद्यार्थी मोठ्या संख्येने ये जा करत असतात. येथे गतिरोधक नसल्याने अपघाताची शक्यता असल्याने तिथे गतिरोधक बसवण्याची मागणी सरपंच श्रीकांत फड यांनी केली होती. याबाबत तातडीने कारवाई करण्याचं आश्वासन प्रशासनानं दिलं. या भागातील जनतेच्या अतिशय जिव्हाळ्याचा सर्वच प्रश्नावर प्रशासनाने सकारात्मक भूमिका घेऊन अर्धवट काम तातडीने पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं आणि काही कामास प्रत्यक्षात सुरुवात केली. त्यामुळे दाऊदपूरचे सरपंच श्रीकांत फड यांनी सोमवारी 30 जून रोजी करण्यात येणारे रास्ता रोको आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आल्याने सांगितलं. दरम्यान केलेल्या मागण्यांची प्रशासनाने तातडीने दखल घेऊन प्रत्यक्ष कामास सुरुवात केल्याबद्दल श्रीकांत फड यांनी संबंधित विभाग आणि प्रशासनाचे आभार मानले.
ते पाईप बाहेर काढलं.
आज आम्ही रोडच्या कामाचा 30 जूनला रस्ता रोकाचा इशारा दिला होता. त्यांनी काल तहसीलदार साहेबासोबत आणि कंपनीचे सोबत मिटिंग झाल्यानंतर त्यांनी दिलेला शब्द पूर्ण एक 20 दिवसामध्ये पूर्ण करू असं आम्हाला लेखी आश्वासन दिल्यामुळं आम्ही आज कामावर आल्या स्थळी आल्यानंतर आम्हाला इथं काम चालू दिसले आहे. त्यामुळं आम्ही येणार 30 तारखेचा रस्ता रोको हा तात्पुरता स्थगित करण्यात येणार आहे.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.